ही आहे प्युअर कलांजली Paithani, पारंपरिक इरकल, याला आपण कडियल Paithani पण म्हणतो.
इरकल. हं. का?
आता Patola खूप दुर्मिळ झालाय. गट्टी बॉर्डर Kanjivaram, आपण या साडीला बऱ्यापैकी रेखा पॅटर्न पण बोलतो.
गट. नमस्कार, आज आपण आलो आहोत के के मार्केटमधील Galani Fashion या शॉपमध्ये. हे शॉप Pune सातारा रोडवरती आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. एकोणीसशे बासष्टपासून हे शॉप पुण्यात सुरू आहे. तुम्हाला या शॉपमध्ये सगळ्या प्रकारच्या साड्या, lehenga, readymade garments, dress material तसेच सगळ्या प्रकारचे मेन्स कलेक्शन देखील बघायला मिळेल. तुम्हाला या शॉपमध्ये होलसेल रेटमध्ये रिटेल गोष्टी मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
प्युअर सिल्कमध्ये पारंपरिक इरकल, इरकलचा प्रकार आहे.
इरकल. हं.
याला टोक पल्लू येणार पूर्ण आणि कलर याला टोक पल्लू म्हणतात.
कुठलं पल्लू म्हणतात त्याला? टोप पल्लू म्हणतात. अच्छा.
याचा जो पल्लू येतो ना, याला टोक पल्लू येतो आणि याचे किनारवरती टेम्पल डिझाईन येते पूर्ण अशी.
हं. हं.
याला पारंपरिक इरकल, इरकल ही प्युअर सिल्कमध्ये.
हां. प्युअर सिल्कमध्ये. ओके.
याची प्युअर सिल्क, याची सिल्क जास्त कॉस्टली असल्यामुळे याची किंमत आहे सात हजार सातशे बहात्तर रुपये.
हां.
सात हजार सातशे बहात्तर. आपण कस्टमरला त्यात पण टेन पर्सेंट डिस्काउंट देणार आहोत.
टेन पर्सेंट discount देत. ओके.
याचं कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. प्लस याचं ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे.
हो, याचं ब्लाऊज कोण हो प्लेन येणार.
ब्लाऊज प्लेन आहे ना, रनिंगमध्येच आहे.
हे असं ब्लाऊज येईल अशा टाईप मध्ये.
याच्यातले कलर्स.
यात कलर खूप सुंदर सुंदर आहे.
हां.
हे इकडे कलर्स आहे बघा सगळे, एवढे कलर्स.
ब्लॅक कलर पण तुमच्याकडे अवेलेबल आहे. ब्लॅक कलर शक्यतो मिळत नाही.
ब्लॅक कलर मध्ये, ब्लॅक कलर इरकल मध्ये मिळत नाही आपल्याकडे.
हां.
ब्लॅक कलर मध्ये पण ब्लॅक आणि पिंकचं कॉम्बिनेशन म्हटलं तर सोने पे सुहागा
कॉम्बिनेशन खूप छान दिसते. हां. ब्लॅक मिळतच नाही कोणाकडे.
एकदम. हो, खूपच.
छान वाटतं.
नारायणपेठ नंतर हे Kanjivaram आहे.
Kanjivaram
याला आम्ही बोलतो गट्टी बॉर्डर Kanjivaram, गट्टी बॉर्डर Kanjivaram.
गट्टी बॉर्डर.
अतिशय सुंदर असं काम आहे याचं पण
पदरावरची डिझाईन खूप छान आहे याची.
आणि पदरावरची डिझाईन पण सुंदर आहे याची. याला येतो कॉन्ट्रास्ट पदर येणार, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आणि याचा ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट येणार असं कॉन्ट्रास्ट मध्ये असं.
कॉन्ट्रास्ट रनिंगमध्ये. आणि बुट्टा पूर्ण आहे का?
याचा याचा बुटा येतो एक मीटर पर्यंत आणि त्यानंतर थोडासा विरळ होत जाणार.
हां. विरळ.
पण जो ज्या भागात गरज नाहीये त्या भागात काय बुटा दिलेला नाहीये त्यांनी. आणि याची प्राइस आहे मार्केट प्राइस चार हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये. आपल्याकडे हीच साडी बसणार आहे छत्तीसशे पन्नास रुपयाला.
छत्तीसशे पन्नास रुपयाला.
हो, हे असं पदर आणि अशी साडी, त्यात हे कलर अवेलेबल आहे. यात ब्लॅकचं कॉम्बिनेशन पण छान येतं,
हां, ते ब्ल्यू आणि ब्लॅक छान दिसते.
ब्ल्यू आणि ब्लॅक पण छान आहे.
आता आपण बघणार आहोत pure Patola silk.
Pure Patola silk,
Pure Patola silk आहे. Patola डिझाईन आहे पूर्ण साडीवरती. हे बघा, अतिशय सुंदर काम आहे याचं पण.
लहान मोठी बॉर्डर आहे दोन्ही,
लहान मोठी बॉर्डर आहे. वरची जी बॉर्डर आहे खोचण्याची ती एकदम छोटी दिलेली आहे आणि खाली जी बॉर्डर आहे ती मोठी आहे.
मोठी बॉर्डर आहे.
पूर्ण बॉर्डर वरती Patola डिझाईन दिलेला आहे. कॉन्ट्रास्ट पदर आहे याचा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर. याची प्राइस आहे अकरा हजार तीनशे सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये.
अकरा हजार तीनशे सत्तावीस रुपये. ह्याच्यात डिस्काउंट आहे का?
आता Patola खूप दुर्मिळ झालाय, जास्त नाही बघायला मिळत, पण आपल्याकडे एकदम प्युअर Patola सिल्क बघायला मिळतंय.
हां हां
त्यात हो, याच्यात टेन पर्सेंट लेस होणार आपल्याला.
ह्याच्यात आहे का टेन पर्सेंट डिस्काउंट का नाही?
त्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि पूर्ण साडीवरती कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे.
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट.
असं आहे. हा पदर आहे साडीचा आणि खालची जी बॉर्डर आहे पूर्ण Patola डिझाईन मध्ये दिलेली आहे. यात भरपूर
हे प्लेनला प्लेनला ब्लाऊज पण प्लेनच आहे की ब्लाऊजला डिझाईन?
नाही, याला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये, ब्लाऊज प्लेनच येणार पण कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
हां कॉन्ट्रास्टमध्ये येणार.
हे बघा, अतिशय सुंदर असं कॉन्ट्रास्ट आहे हे पण. हे बघा, याचं ब्लाऊज नाही कॉन्ट्रास्ट प्लेन मध्ये नाहीये, पटोलामध्येच ब्लाऊज येणार आणि पटोलामध्येच पदर आहे.
हां, पटोलामध्ये ब्लाऊज येणार. पदर आहे, ह्याचा पदर खूप सुंदर दिसतोय.
हे बघा, एकदम सुंदर काम आहे याचं. हे बघा, जसा पदर आहे तसंच ब्लाऊज पीस पण आहे याचा, असं काम आहे.
हम्म.
सुंदर किनार, सुंदर असा येल्लो की कलर आहे आणि प्राइस वेगवेगळी आहे याची.
प्राइस सेम आहे ना ह्याची? थोडासा फरक पडेल.
हो, अकरा हजार सातशे बावीस रुपये, सेमच आहे प्राइस, जास्त काही फरक नाहीये.
हां,
फ्लोरोसंट कलर आहे, बॉटल ग्रीन आहे, पिंक आहे, ऑरेंज, येल्लो आणि पिंक कॉम्बिनेशन पण आहे.
पिंक आहे.
त्यात स्काय ब्ल्यू आणि ऑरेंज कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
खालची जी Patola डिझाईन मध्ये पण स्काय ब्ल्यू आणि पिंकचं कॉम्बिनेशन आहे.
ते डिझाईनमध्ये
हे पण मस्टर्ड मस्टर्ड असा येल्लो कलर आहे, मस्टर्ड येल्लो आणि ब्ल्यूचं कॉम्बिनेशन आहे. ब्ल्यू आणि पिंक, फ्लोरोसंट आणि पिंक असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला यात बघायला मिळणार आहेत. आता आपण चंद्रकोर डायरेक्ट प्युअर सिल्क मध्ये बघणार आहोत.
प्युअरमध्ये बघणार आहे.
यावरती ओव्हरऑल चंद्रकोर बुटा दिलेला आहे. यावरती ओव्हरऑल चंद्रकोर बुटा देणार आहे आणि यावरती याचं कॉन्ट्रास्ट येणार फुल कॉन्ट्रास्ट मध्ये. याला आपण कडियल Paithani पण म्हणतो.
कडियल
हो, आणि यात किनार पण याची कॉन्ट्रास्ट येणार आहे, पदर पण कॉन्ट्रास्ट आहे जरीचा. यावरती मोराचे छोटे छोटे मोराचे काम केलेलं आहे त्यांनी पूर्ण. आणि साडीचा जो ब्लाऊज पीस आहे तो कॉन्ट्रास्ट, हा साडीचा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये, प्लस याचा पदर जरीचा आहे आणि ओव्हरऑल चंद्रकोर बुटा आहे.
रनिंगमध्ये चंद्रकोर आहे. आणि हे कलर असा फिरतोय, हा कलर धूपछाव कलर.
हा धूपछाव कलर आहे, धूपछाव कलर आहे, फिरता आहे, दोन्ही साईडनी वेगवेगळा दिसतो.
हो, खूप छान दिसतोय.
हा सावलीत वेगळा दिसणार आणि उन्हात वेगळा दिसणार.
उन्हात गेल्यावर वेगळे दिसणार.
सगळ्यात ट्रेंडी पॅटर्न आहे चंद्रकोर Paithani.
हां, याची प्राइस काय सांगितली?
याची प्राइस आहे आठ हजार सहाशे अकरा रुपये.
आठ हजार सहाशे अकरा रुपये.
Puresilk असल्यामुळे याची प्राइस वाढते असं.
प्राइस वाढते प्युअर प्युअर सिल्कमध्ये. आणि ह्याच्यात पण डिस्काउंट होईल ना?
या, यामध्ये पण आपल्याला टेन पर्सेंट आपण कस्टमरला डिस्काउंट देणार आहोत.
डिस्काउंट, ओके. आणि कलर चार्ट ह्याच्यामध्ये डार्क
कलर भरपूर आहे, पर्पल आणि रेड कॉम्बिनेशन, हे असे कॉम्बिनेशन वेगवेगळे.
कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे ना?
कॉन्ट्रास्ट येणार, किनार कॉन्ट्रास्टच येणार याची आणि ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येणार.
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट, हो.
ही आहे प्युअर कलांजली Paithani, पूर्ण प्युअर सिल्क मध्ये येणार आणि हँड हँडवर्क येणार पूर्ण साडी.
हां, हँडवर्क पूर्ण
पूर्ण साडी आपण आतापर्यंत फक्त मशीन वर्क वाली कलांजली बघितली, आता ही बघणार आहोत हँडवर्क वाली कलांजली Paithani.
मशीन वर्कवाल्या बघितल्या.
हे असं पूर्ण साडीवरती ओव्हरऑल बुटा येणार. ही साडीचं प्रोडक्शन खूप स्लो असतं, याला बनवायला वेळ लागतो.
हां, किती वेळ लागतो एका साडीला बनवायला?
आता कमीत कमी ही साडी बनवायला कमीत कमी पंधरा दिवस लागतात एका कारागीरला बनवण्यासाठी, एका कारागीरला.
पंधरा दिवस एका कारागिराला.
पूर्ण साडीवरती हँडवर्क असल्यामुळे याचं फक्त छोट्या छोट्या याच्यातच काम बनवलं जात आहे.
हां, ह्याची प्राइस काय आहे?
याची प्राइस आहे चौदा हजार दोनशे सोळा. आपण कस्टमरला देणार आहोत टेन पर्सेंट ऑफ करून.
चौदा हजार, टेन पर्सेंट ऑफमध्ये. याचा ब्लाऊज रनिंगमध्ये आहे का?
याचा ब्लाऊज रनिंग मध्ये येणार.
हां,
कलांजलीचा ब्लाऊज रनिंग मध्येच येतो, कारण याला कॉन्ट्रास्टला किनार नाहीये, त्यामुळे त्याचा ब्लाऊज रनिंग मध्येच येणार.
रनिंगमध्येच येतो. हां, रनिंगमध्ये.
ट्रेडिशनल पारंपरिक Paithani आपण बघणार आहोत Kanjivaram पॅटर्न, प्युअर सिल्क मध्ये Kanjivaram.
आता नाही ही Kanjivaram. हां,
आता आपण आतापर्यंत सेमी मध्ये बघितलं होतं Kanjivaram, आता हे प्युअर सिल्क मध्ये एकदम Bridal साडी आहे, Bridal लुक देणार आहे.
ही Bridal आहे,
हो, ही Bridal आहे Kanjivaram, साऊथ इंडियन लुक येत आहे ना,
South Indian pattern,
south Indian pattern मध्ये Kanjivaram. ही पण आपण जशी Paithani आतापर्यंत कलांजली Paithani बघितली हँडमेड, तर ही पण हँडमेड साडी आहे कंचीपुरम.
हँडमेड साडी आहे.
हिची प्राइस आहे तेरा हजार सातशे बावीस रुपये, बावीस हो.
तेरा हजार सातशे बावीस.
आणि आपण डिस्काउंट करून देणार आहोत दहा टक्के कस्टमरला.
ह्याच्यात पण डिस्काउंट होईल ना? हां,
Bridal लुक आहे साडीचं.
त्याचा ब्लाऊज कसा आहे?
याचं ब्लाऊज ब्रोकेटमध्ये हे असं, हे ब्लाऊज हे ब्लाऊज येणार साडीचं आणि साडीवरती पूर्ण असा बुटा येणार छोटा मोराचा, बिग बॉर्डर आहे.
पूर्ण हां.
आपण या साडीला बऱ्यापैकी रेखा पॅटर्न पण बोलतो, कारण त्यात त्यांच्या बऱ्याचपैकी साड्या अशाच असतात आणि आतापर्यंत त्यांच्या सगळ्या साड्या या प्रकारामध्येच बघितल्या आहे अशा.
रेखा पॅटर्न. हो, अशा साड्या असतात. हो हो, त्या सगळ्या सगळ्या साड्या अशाच असतात त्यांच्या.
तर याला आपण रेखा पॅटर्न पण बोलू शकतो.
हम्म.
असं पूर्ण जरीची बॉर्डर येणार आणि पूर्ण साडीवरती वर्क येणार.
याच्यामध्ये कलर्स असतील ना अजून?
कलर्स आहे, डिझाईन अवेलेबल, चेंज येणार, कलर कॉम्बिनेशन चेंज होणार सगळे, कारण हे हो आणि हे सगळे सिंगल सिंगल असतात, वन डिझाईन वन कलर.
मॅचिंग. हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय हे.
एका लेडीजच्या अंगावरती बघितलं कदाचित आपण डिझाईन तर येईल पण कलर कॉम्बिनेशन डिफरंट येणार असं.
वन लेडी वन कलर वेगळं येणार. One lady one colour.
One lady one colour one design. असे वेगवेगळ्या प्रकारचे Kanjivaram मध्ये बिग बॉर्डर येणार याची. ही अशी Kanjivaram वेगळ्या प्रिंट मध्ये पण आहे. अशा अशा येतोय. तर यामध्ये हा Bridal कलेक्शन बघतोय, तर यामध्ये हे पण आहे Banarasi शालू.
Bridal collection. Banarasi.
हा शालूचा डिझाईन आहे अशा.
Banarasi शालूला जास्ती मागणी असेल ना, म्हणजे Bridal?
हो हो, लग्नाच्या काळात Banarasi शालूला जास्त मागणी असते. हेवी वर्क नवरीसाठी सुंदर असे
हम्म, खूप सुंदर दिसतोय हा पॅटर्न.
खूप सुंदर डिझाईन आहे.
पूर्ण साडी भरलेली अशीच.
हो, पूर्ण साडी भरलेली.
आणि ब्लाऊज कसा आहे ह्याचा रनिंग मध्ये?
याचा ब्लाऊज पण रनिंगला असा येणार
वा,
असं, कारण या साडीवरती पूर्ण सगळीकडे डिझाईन असल्यामुळे याचा ब्लाऊज आपण प्लेन दिला आहे.
ब्लाऊज रनिंग मध्ये. हां.
याची प्राइस आहे सत्तावीस हजार सातशे बहात्तर रुपये.
हम्म. याच्यात टेन पर्सेंट डिस्काउंट.
सत्तावीस हजार. हो, हा पण हँडमेड आहे शालू, हाताने बनवलेलं काम आहे सगळं.
हां,
रोज थोडं काम झाल्यामुळे हे साडीची किंमत हा असे वेगवेगळे प्रकारचे कलर्स आणि डिझाईन.
तेवढी आहे.
आता आपण यामध्ये जे बघितले ना, जे शालू बघितले, शालूमध्येच वर्कवाले पण शालू आहे यामध्ये, अशी वर्क मध्ये पण आहे, सोबर वर्क आहे, जास्त हेवी नाही काय नाही, सोबर वर्क मध्ये आपण हे Bridal व्यतिरिक्त दुसरे पण वेअर करू शकता असं लाईट वर्क मध्ये.
वर्कवाले. हां, लाईट वेट, लाईट वेट. हां,
त्यानंतर साऊथ इंडियन साडी फक्त Kanjivaram बघितली, Kanjivaram मध्ये पण वर्क बघायला मिळेल आपल्याला विथ वर्क, Kanjivaram आणि प्लस वर्क त्यावरती.
विथ वर्क Kanjivaram मध्ये. हम्म.
त्यामध्ये हेवी रेंज मध्ये पण बनारस सिल्क मध्ये पण आहे आपल्याकडे, बनारस शालू मध्ये पण भरपूर प्रकार आहे हेवी रेंज मध्ये, भरपूर कलर्स डिझाईन अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हां हां,
तर इतक्याशा व्हिडिओमध्ये आपण सगळं तर काय दाखवू शकत नाही, तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या शॉपला.
कव्हर करू शकत नाही.